ते आता जे
याला विकले तर 100 रुपये पण याला कोण घेणार नाही. अशा छपरी माणसाला तुम्ही 2,80,000 तो चाळ बनवून देणार.
मैं सूरज यादव तुझ्याकडे पैसे घेतले, 11 तारीख को 12 बजे नहीं दूंगा, पुलिस स्टेशन में ले जाके मारना, गाली देना, काट देना, कुछ भी करना, अगर नहीं दिया तो.
सर आपको
कितने साल पहले दिया?
2021 का.
2021 में.
हाँ.
पैसा कैसा भरा?
चेक दिया था सर.
कौन है आदमी?
सूरज यादव करके.
तो चौल देखा था क्या?
चौल था, चौल देख के आए थे हम वहाँ पे.
हाँ, अभी है क्या चौल?
है वैसे चौल, चौल है,
नहीं, चाल खत्म हो गया अभी।
टूट गया रहेगा ना?
ऑफिस ही तोड़ दिया.
चौल है.
चौल है, ऑफिस तोड़ गया है.
घर है उसका.
वहाँ पे घर वहीं है, वो रहता वहीं पे है. 3 साल से.
हे जे चाळ बनवली होती त्यावेळी तुम्ही बघायला गेला होतात का?
चाल बनाया नहीं तो ऐसा जगह दिखाया था कि ये जगह पे आपका, हाँ, चौल था ऑलरेडी आजू बाजू में और ये जगह में तुम्हारा बन के मिलेगा करके ऐसा बोला था.
जगह दिखाया था. राहायला कुठे तुम्ही?
वसईला.
वसईला राहता. मग तुम्हाला माहित नाही का तिथे सगळी इलिगल कामं होतात?
हाँ, माहित नाही होता सर ते.
कसं माहित नव्हतं? किती वर्षापासून वसईला राहता तुम्ही?
नाही, 4 वर्ष झाले.
पहिले कुठे राहायचे?
पहिला अंधेरी.
मरोलला, अंधेरीला.
अंधेरीला.
हा.
तिथे आहे ना वसई, नायगाव त्या सगळ्या साईडला आहे ना अशा जागा दाखवतात, कोणाची पण जागा दाखवतात, चाळी बांधतात आणि नंतर तोडतात, पैसे आले की तोडून देतात.
ते माहित नाही होतं सर आम्हाला.
ते नुसतं ते
त्याचा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे. ते बोलला, मला भेटला होता आता 2 दिवस आधी. त्याचा व्हिडिओ पण काढला आहे.
कसला व्हिडिओ?
ते
मैं सूरज यादव तुझ्याकडे पैसे घेतले, हाँ,
हाँ, पैसे लेंगे ना बोलो.
पैसा लिया हूँ, सोमवार को डेढ़ देगा, 2,80,000।
कितना पैसा लिया आपने हमसे? कभी लिया?
ये 2 साल हो गया ना
2 साल हो गया। और 2 साल से आप क्या बोल रहे हैं हमको?
कि अभी मिलेगा, अभी मिलेगा।
तो कभी मिलेगा? कभी मिलेगा?
ये सोमवार को डेढ़ दूंगा, अगले सोमवार को 31 दूंगा।
हाँ, कितना तारीख को? तारीख बताओ।
सोमवार आज क्या तारीख है? आज 8 तारीख है ना?
हाँ,
आज 8 तारीख है, फ्राइडे 8, सोमवार शनिवार 9, 10, 11, 11 तारीख को 12 बजे नहीं दूंगा, पुलिस स्टेशन में ले जाके मारना, गाली देना, काट देना, कुछ भी करना, अगर नहीं दिया तो.
11 तारीख। रहने के लिए कहाँ पर हो आप?
सोमेश्वर नगर, डी विंग 103।
हाँ, डी विंग 103, सोमेश्वर नगर करके बिल्डिंग है।
हाँ हाँ, साई आशीर्वाद कॉम्प्लेक्स।
सोमेश्वर नगर बिल्डिंग नहीं है, D 103 Sai आशीर्वाद कॉम्प्लेक्स में अंदर रहते हैं ना.
हाँ हाँ
हाँ,
साई आशीर्वाद कॉम्प्लेक्स डी विंग 103 में रहते हैं.
हाँ,
103। कौन सा साल चल रहा है?
2000.
2024।
2024। कौन?
रील बना रहे की टिकटॉक बना रहे?
सर वो भाग जाता है ना, वो 6 महीना का हो गया था.
हा, तो अभी क्या हुआ? चल मग आता हे व्हिडिओ दाखवला, बघितला मी व्हिडिओ, त्याने तुला डेट दिली, मग पुढे काय झालं? दिले का पैसे?
फिर वो बोल रहा 2 दिन, 2 दिन, 2 दिन दे मला.
15 दिवस, 15 दिवस, 15 दिवस बोलणार ते.
मग परत व्हिडिओ बनव.
तुझे व्हिडिओ बनवून काय तुला काय वाटतं पैसे मिळणार आहे असे?
काय करणार?
हे बनवले व्हिडिओ, पण पुढे काय?
नाही सर,
आता काय झालं? मग तू जाऊन त्याला मारलंस का?
नाही नाही, काय नाही.
नाही.
तो तर बोलला होता ना मग येऊन मार म्हणून.
नाही, काय भेटला नाही ना मला त्याच्यानंतर.
नाही, असं मारून बिरून काय नाही केलेलं बाबा.
अरे मग घाबरता कशाला? तुमचे पैसे काढायचे की नको? कसे पैसे काढणार तुम्ही?
हा.
मग हा कुठे भेटणार?
ते नायगावला भेटला सर.
मग त्याला पकडून घेऊन ये. येणार का?
नाही
तू त्याला पकडला की नाही?
मुश्किल.
व्हिडिओ काढला की नाही?
ते रस्त्यावर बघितलं होतं, अचानक भेटायला.
असा अचानक भेटला तुला रस्त्यावरती?
लपण जाते.
आता मला सांग, हा बिल्डर आहे का रे? हा छपरी याच्यात
ते आता आजी
याला विकले तर 100 रुपये पण याला कोण घेणार नाही.
गाडी फसली आहे.
डर नहीं तो
हा बिल्डर आहे का मला सांग ना. मग आता मला सांग, ह्याला बघून मी व्हिडिओ का संपूर्ण रेकॉर्ड केला? अशा छपरी माणसाला तुम्ही 2,80,000 तो चाळ बनवून देणार म्हणून तुम्ही त्याला दिले, यात तुमची किती चूक आहे?
ते आजी म्हणून आजीला त्याला सांगितलं होता ना, नको देऊ नको देऊ पैसे.
आजी, आजीने दिले
मी दिलेले.
हा ते
का दिले?
मी कशासाठी दिले?
त्याला सांगून
आता घर घर नाही, एक माझं आहे की ना, ते घर काय झाले, कर्जवाल्याले कर्ज देतो, ते घर मी विकून टाकले.
अरे पण घर नाही. हा बर
ते मुलगा आणि किती वर्ष झाले तिथे औषध करून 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 मी दमले.
बर,
तर आता इथे तिथे 8,000 8,000 एवढी वर्षावर तिला आता.
आश्रममध्ये ठेवलं त्यांना.
डिप्रेशन आहे मैं.
कोणाला?
त्यांच्या
मुलगा माझे.
तुमचा मुलगा.
हो.
हा
बरं, मग
ते करून करून थकला, तर तिच्यासाठी ते रूम विकवले. आणि मग म्हणलं आता कधी छत तर पाहिजे की नाही आपल्याला?
छत पाहिजे, बरोबर.
छत पाहिजे म्हणून ते एक म्हणजे त्यांनी बोलले की मी घर देतोय, हे करतोय ते काय आम्हाला काय माहिती होता. मी मरोडला राहतात. आता हे इथे असं का कांदी करते का तर मला नाही माहिती.
तुमच्या मुलाला काय झालंय?
ते ना
ते मेंटल झालं,
हा,
ज्ञानदाने झाला.
मेंटल झालं.
मेंटल झाला थोडा.
ते त्यांचा फोटो आम्ही दाखवतो तुम्हाला.
नाही, हा दाखव दाखव. हा
त्यांना लई त्रास
ते मुलगा
हा, किती वर्षाचा मुलगा आहे तुमचा?
लई त्रास आहे त्यांना.
आज मोठाही आहे,
मोठा आहे, लग्न झालं आहे.
लग्न झालंय?
लग्न झालेलं आहे.
त्यांना आश्रममध्ये पण ठेवला होता.
एक मुलगा, एक
मेंटल झाला.
मेंटल झालं.
अरे बापरे, कशामुळे झाला?
ते
उनका बिजनेस था, ब्रोकर थे वो पहले. उसके बाद में उनको थोड़ा लॉस हुआ था बिजनेस में, उसके बाद वो थोड़ा मेंटल से हो गए.
ठीक आहे. तू कोण आहे? यांचा मुलगा आहे?
नहीं, मैं उनके लड़के का लड़का हूँ, पोता हूँ.
पोता पोता आहे, नातू नातू.
दुसरा छोटा लडका का लडका, नातू आहे माझे, नातू आहे.
नातू आहे. मग हा फोन केला भेटेल का आता माणूस?
हाँ, फोन उचलतो फोन.
उचलतो ना?
हाँ.
ठीक आहे.
काय माहिती उचलतात का नाही.
वसईला राहायला कुठे असं माहिती आहे? माहिती आहे तुला नक्की?
हाँ, सोमेश्वरम.
सोमेश्वर नगर ना?
हो,
तू आता तो व्हिडिओ दाखवला, बघितला ना कशा तारीखवर तारीख दिल्या.
बरोबर आहे.
असं करून करून 15 दिवस 15 दिवस भरून मी ते जमीन.
मग थोडे
घर पण देत नाही, काय नाही सर आम्हाला ना.
दिवस थांबा. आता मी बघितला तो व्हिडिओ बघितला, थोडे दिवस थांबा, मी त्याला बोलून घेतो.
हा,
हो हो हो.
हा, वसईला जावं लागेल मला किंवा माझ्या मुलांना पाठवावं लागेल.
हा.
त्या हे सगळे असे खोटे लोक आहेत, चाळी पण बनवले नसतील आणि असेच लोक येऊन विकून जातात.
नहीं, वो बोल रहे हैं कि एक मैडम का साइन ले रहा हूँ, फिर उसके बाद बोल रहे छः मैडम का साइन ले रहा हूँ.
अरे आता पण तुम्हाला खरं वाटतंय का? एवढा व्हिडिओ बघितल्यानंतर तो तारीखवर तारीख देतो, अजून तुम्हाला खरं वाटतंय? ठीक आहे, आपण त्याला पकडूया.
तिला हात जोडले, पाव पडले, माझे दुसरा दुसरा माझा सहारा
थोड़ा उनका पापा का मेंटल का उनका.
तो आपका मेंटल
नाही आहे मला.
मी बघतो,
हात देते घर
सर
मी करतो.
देते.
सर, एक बार उनको मेंटल उधर थाना हॉस्पिटल गए थे हम लोग, मेंटल हॉस्पिटल, तो वहाँ पे इनको ले नहीं रहे थे. अभी कंडीशन उनका ऐसा है ना, तो ये संभाल सकते हैं.
मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचंय का?
हाँ सर, थोड़ा उसके लिए.
8-8 हजार रुपये महीना सर भरना पड़ रहा है.
हाँ,
आता पैसा बी संपले, सर्व संपले, मुलगाच ना.
तो उधर के लिए प्लीज़ होगा तो सर.
दो दो हजार रुपये करके घर में कर रहे
तिथे तिथे आणि जीव बी बरं.
मी करून देतो, करून देतो मी.
हाँ.
मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट, त्याचे पेपर लागतील मला,
हाँ, पेपर है सर.
हाँ, पेपर है, पेपर.
घेऊन या पेपर.
हाँ,
2 दिवसाचा वेळ द्या, मी तुम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून देतो. हा, ते करून देतो.
Okay sir,
आणि या मुलाला आपण शोधूया, करू आपण.
करून द्या.
हात जोडू नका, हात जोडू नका. हा, मी करतो.
thank you sir.
Thank you sir, God bless you.